काहीच आता आम्ही एकदम सुनसान जागावरती आहे आणि इथं आता तू काहीतरी बघितलं ना, काहीतरी वाजत होतं.
हा, वाजलं काहीतरी.
हे बघा, काहीतरी होतं का नाही रे भाई? होतं काहीतरी नक्की. त्याची शिफ्टी लय मोठी होती रे.
शेपूट होत.
अरे बिलाची नागी निघाली. आई, पडलो असतो रे भाई. चालली. नमस्कार पब्लिक, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा तुमच्या भावाच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. ॲक्च्युली विषय असा झाला की मी आत्ता स्ट्रीम करत होतो जस्ट, हे बघू शकता अजून बी इयरफोन गळ्यातच आहे. सो पब्लिक, करण आणि अजून बरेच पोरं आहेत, ते चाललेत ढवळगडसाठी, ढवळगडला कॅम्पिंगला. तर आत्ता पोरं आली होती माझ्याकडं, बट माझं मन आहे ना भाई, कॅम्पिंग म्हणल्यावरती वाईच पिघळायला लागलं आणि मी डायरेक्ट म्हटलं चला मी पण येतोय. तर आत्ता स्ट्रीम बंद करून मी डायरेक्ट कॅम्पिंगला चाललोय. सो पहिलं मी खातो वगैरे काहीतरी आणि मग नंतर कॅम्पिंगला जाऊ मस्त. आणि आज जे ना ब्लॉगमध्ये ब्लॉग, आजचा ब्लॉग बादशाह होणार आहे. ओके, जे नवीन कोणी असेल सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. ओके चला. पब्लिक आले इथं बघू शकताय, इकडे एस के आणि इकडे अजित. सो पाहू शकता मित्रांनो. आणि आता आपण चाललोय कॅम्पिंगला. फायनली आपण आलोय शिंदवणे घाटात आणि बघू शकता अजितची गाडी मागे, अजित कोहली ब्लॉग्स त्यांचे युट्यूब चॅनल आहे, पटकन जाऊन सबस्क्राईब करा आणि लाईक करा विसरू नका. तर बघू शकता इथं भयंकर गर्दी नाही. गाईज आज आहे ना फुल राडा होणार आहे, कारण की आजी झालं, करण झालं, यांना आहे ना फुल घाबरावणार आहे मी आज ढवळगडला. चला कळून तुम्हाला ब्लॉग मध्ये कंटिन्यू. इकडे बघू शकता पूर्ण अंधार आहे आणि लपडा असा झालाय की पोरं चुकली का काय काय कळा ना आम्हाला. सगळेजण गायब झाले तर इकडे पूर्ण जिकडे बघन तिकडे पूर्ण अंधार आहे, अंधारच अंधार.
मध्ये गेले.
आलं तर डायरेक्ट लपडा होईल रे काहीतरी वाटतं. ए यार कुठं होता एवढं वेळ? आम्ही पुढे काय माणसं येत राहो, अवघड आहे यांचं. कच्च्या रोडनी ही पब्लिक बोलले नाही जायचं, कारण कच्चा रोड आहे ना एकदम भयंकर आहे, म्हणजे इकडे अख्खा जंगल एरिया आहे, त्याच्यामुळे रस्त्याने चाललो आम्ही. बट रस्त्याने हा इथूनच असणार I think. चला इथूनच आहे I think road. Public आले आता. दगड बघ, दगड बघ पुढे, दगड बघ, दगड बघ. गाडीवरती जाईल का भाई? ए यार इथून निघाल गाडी मग. तुई चेतक, चेतकनी जीव सोडला भाई तिथंच. चेतक काही येत नाही भाई, जागेवर गार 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 बिंगती. आपली माफिया पण आली. चला अजित भाऊ आता ऑपरेटिंग करतात, जाऊ द्या जाऊ द्या.
घाला डायरेक्ट बिंदास, फक्त ना इकडे टच होऊ नका देऊ. एकदा ग्रीप धरा ना.
गेली बाबा, आता आपली काढू.
भाई, चढली गाडी. ग्रीप धरा, ग्रीप धरा.
तर पब्लिक फायनली आपण आहे ना ढवळगड पैसे आलेलो आहे आणि आपल्या गाड्या इकडे पार्किंग वगैरे केल्यात. आणि ए, भाऊ इथं येते ना, ऐक ना, बारक्या पोरांना पळून नेते.
पांढरा लॅब.
तू तू पळ, जाऊ नको पुढं. अयो मला दिसत नाही रे कॅमेरा, असं लाईट पडते ना फेसवर, त्याच्यामुळे काय दिसत नाही कुठं बरं का.
काय हे बघ माझं काय आवडतं.
चला चला चला.
शकतो आपण.
ऐ गो, लय भयंकर जड आहे रे अजित.
ए, ती गळतय ती ती पडन बॉटल पडन ए बाबा, त्यात मटेरियल आहे.
गळतय. काहीच आता आम्ही एकदम सुनसान जागावरती आहे आणि इथं आता तू काहीतरी बघितलं ना, काहीतरी वाजत होतं.
हा, वाजलं काहीतरी.
हे बघा काहीतरी होतं का नाही रे भाई? होतं होतं काहीतरी नक्की. त्याची शिफ्टी लय मोठी होती रे, कुत्र्यासारखं होतं का टायगर सारखं होतं काय कळलं नाही मला.
लांब चकसे फूट होत.
अरे बिलायची नागी निघाली. आईच्या गावात मी पडलो असतो रे भाई, मला दिसा नाही पुढच्या पायऱ्या बिरे. आईला मी का मग धरून पडायचे काय रे.
खाली तसंच होतं.
गाई जिथे सर्व मटेरियल घेऊन आलेले तिथे मॅगी वगैरे सर्व घेऊन आलेत.
आम्ही आणले काय?
सो बघू शकता ही काय पास्ता, वेगळंच पास्ता बिस्ता घेऊन आलेत.
पास्ता.
खतरनाक मटेरियल आणल्या. सो आता आपण कॅम्प वगैरे लावू इथं मस्तपैकी. ओके काय म्हणतेस की
बरोबर. ह्याची पिवळी एक
इथं कॅम्प वगैरे लावू आपण.
पहिलं आपलं महादेवांचं दर्शन घेऊया. हर हर
इथं मस्तपैकी चूल बिल लावायचं प्रयत्न काम चाललेलं आहे. सो बघू शकता इथं अशा प्रकारे यांनी चूलचं नियोजन लावलंय आणि अजित भाऊ आपलं कुकिंगचं काम करतात.
सगळं हे झाले, जाऊ दे.
ओके, आणि इकडे आपला कॅम्प वगैरे लावलाय
गुंडळून ठेव सगळं, चल.
आणि ते बी जुगाड करून लावलाय.
आता लय टाइम लागेल ह्याला.
सो हे बघू शकता इथे ना काठी आमची तुटली होती, म्हणजे मी माझ्या लाईव्ह स्ट्रीमच्या सेटअपला ती काठी लावलेली आहे, त्याच्यामुळं इथं काठी नाही.
भयंकर आहे बघा.
सो जुगाड करून मी लावलंय आता.
बघू शकता.
आणि मेन गाईज मेन गोष्ट अशी आहे की आता पाऊस थोडाफार यायला लागलाय.
आणि इथं ना करणार माणूस फक्त अजित तुमचा बाकी कोण दिसत नाही. सगळे काहीतरी काटे वगैरे कार्यक्रम चाललाय इथं.
जर पाऊस जर आला तर लय लफडा होऊ शकतोय आपला. ओके सो बघू शकता भाई कॅम्पात.
अरे बघा भाई, made for India, made for India नाही, मेड फॉर मेड फॉर अजित.
<laughs>
हा.
सर मित्रांनो भारी वाटते रे या कॅम्पात बसले.
बघा भाई, क्वालिटी मध्ये ना.
क्वालिटी विषय झालाय.
बघू शकते आपण लॅम्प वगैरे लावलेला आहे आणि बाहेर आपलं इकडं कुकिंगचं काम चाललंय आणि पाऊस यायला लागलेला आहे आता.
भाई, पाऊस यायला लागला, पटकस करा.
बघ बरं, इथं दिसते का?
तर बघू शकता आता
दिसलं पॉईंट.
हे बघा, हे बघा, हे बघा.
मी पण दिसलो पाहिजे थोडा.
काय गरज आहे का दिसायची? अरे ये ओले नाही झालं पाहिजे, फुटत नाही मग.
ज्याची भीती होती तेच झाले. आता पाऊस यायला लागलेला आहे आपल्याला, बघू शकता. तुम्हाला दिसत नसेल कॅमेऱ्यात, बट पाऊस येतोय आता.
कवळ कवळ म्हणजे जाऊ दे, पडले नाही जाऊ दे.
हे बघू शकता आपला कॅम्प जुगाड करून लावलाय भाई, काही करून.
हे कॅम्प लॉक कर रे.
किंग रे किंग किंग.
काय किंग किंग येतं, अभ्यास करा, अभ्यासच म्हणतोय.
<laughs> गाईज इथं कॅम्पिंगला अभ्यास करायला इथं आपल्या.
कडे या ना.
हे बघा कामचुकार माणसं इथं बसल्यात. हे नुसतं व्हिडिओ
मस्त लावलंय मित्रांनो आता.
हो हे बघा पेटतंय.
काढायचे काम करते बघा, स्वतःचे व्हिडिओ काढतात आणि बाला बेलाला हात लावतात मोकर, बघू शकता.
आणि आपण त्यासाठी लायटर आणलाय. हा लाईट उपयोग म्हणजे बिडी प्यायला वापरतात, आपण नाही वापरत पण लोक वापरतात.
आणि इकडं चाललंय कष्टाचं काम, वरून चाललाय मजबूत पाऊस.
त्याचा उपयोग आम्ही कॅम्पिंग साठी क्वालिटी पेटलेलं आहे.
हा हे घेऊन या, कडे घेऊन या.
ए कढई आण ना, तो ती कढई. मग मी सांगतो कढई घेऊन आता आम्ही आतमध्ये बसले बारबेल वगैरे.
आणखी हे बघा कामचुकार माणूस आहे पण आणि हे बघा, हे हे सगळ्यात भयंकर माणसं आहेत. हे यांना काही घेणं देणंच नाही. इकडे मॅगी होऊ नाही तर कच्ची खाऊ. एस के
ते बघा
हा
कच्ची मॅगी चालेल ना?
मध्ये झालं.
दूर कुठून जायचं नाही व्हायचं, फुटायचं बिटायचं आहे का?
चालेल चालेल. हे बघा आतमध्ये बसले पब्लिक.
ओ ओम भट स्वाहा.
आपलं शूट चालू आहे. ओ बाई पेटलं, इज्जत मध्ये पेटलं. आपल्याकडे लायटर आहे, काय विषय नाही. नात कर.
असा वरून पाऊस पडतोय आणि इकडं आमची कॅम्पिंग चालली छत्रा लावून. ये बघा, ये पाहू शकता भाई.
करणला मी लाकडं आणायला लावल्यात आणि करणने सगळं दुरट घेऊन आलाय.
अय लाकडं आहेत की पिशवीत आहेत लाकडं?
मग लाकडं कधी आणायचं भाई?
मग पे लाकडं
तू काय व्हिडिओ काढतोय तिथं? लाकडं घे.
बघितलं का मित्रांनो, असं असते.
<laughs> ओ पिशवी कॅम्पात टाकली भाई.
अरे थांबा थांबा, ही लाकडं घ्या, मी देतोय ती.
मग मला बघू दे कोणत्या झाडाची.
कोणत्या झाडाची बघा झाड.
झाड एकच आहे.
हे पिंपळाची नाही.
डोळ्याला दूर कट लागायला लागलं भाई.
व्हिडिओचा
विषय केला याला म्हणलं थोडं पेट्रोल घेऊन ये.
पेटले पेटले.
वार कुठल्या साईडने येतंय बघा बरं आधी.
आणि आता रोनी बी विषय काय केला, ती एकट्याला छत्री धरली, आम्ही इथं बाहेर.
हा थांबा थांबा थांबा, वाऱ्याने पेटन थांबा.
सॉरी आर्यननी
एकच छत्री आणली, अजून आलाय पण.
ही शेंडेंनी
पड झालाय फुल मोठा, कारण पाऊस येतो भयंकर आणि आपलं कॅम्पिंगचं नियोजन हलतंय.
सगळं घ्या. ए, हवा पिऊ दे जरा त्याला.
त्याच्यामुळे आता
हवा वगैरे घेतोय.
ए, तिकडे नाही, असं जरा हवा कडून येते, असं जरा पेटन ती.
त्याच्यामुळे आता आम्ही एका झाडाखाली घेतले.
आणि
कसं आहे जुगाड.
आणि इथं लावतोय मी आता सध्याला.
हा पेटलं.
आता इथं लावलंय, पेटलंय, कडे लावतोय.
ए, कढई कढई लावली ओके इज्जत मध्ये.
अं, आर्यन बाळा थोडं लाव रे हे जरा.
सो बघा आपल्याकडं ना तीन तीन ब्लॉगर आलेले ते बघू शकता. अजित न्यू ब्लॉगर, ओम्या ब्लॉगर आणि सो आपल्याला तर माहितीच आहे, आपणच ब्लॉग काढतो, विषयच नाही.
आणि इथं पाण्याची बाटली आहे ना, पाण्याची बाटली
ते बघू शकता इथं चाललंय.
स्वप्नील, अं, पाण्याची बॉटल आणि मॅगी घेऊन ये.
हा ए ही कुठे
इकडे बा आपला
आणि
शूट चालू.
कॅम्प किंग the रिंग.
थोडं तेल आणलं ना, तेल पण घेऊन ये. पण तरी पण काम चालू आहे आपलं. पहिल्यांदा मॅगीसाठी पाणी टाकू आपण.
लय नका पाणी होतो पण लय रागात इज्जत इज्जत मध्ये रागात विषय
नक्की मॅगी खायला भेटेल ना?
लांब ठेव, ती लांब ठेवा, ती लांब ठेवा.
ए bye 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 bye.
काय ती काय ओ गाई ठेवत काय पण नका दाखवू का?
काय बे, कोण आहे बे? ये बघ ये बघ ये बघ ये बघ.
काय पण दाखवतात काय हे बघा.
हो मित्रांनो बघू शकता हे पुढं ढवळगडवरनं खालचं वातावरण पूर्ण उरुळी कांचन दिसतंय. सो पाहू शकता इकडं.
खूप मेहनत करून फायनली मॅगी झालेली आहे.
मॅगी झालेली आहे आणि कुंडाळून आपण बघा कशी केले.
आता खाऊन घेऊ मस्तपैकी. काहीच मस्तपैकी मॅगी तयार झाली. सो आता आपण मॅगी वगैरे खाऊ आणि मग भेटतो तुम्हाला. ओके.
भारी.
भरलं का सगळे व्यवस्थित? तुला सांगितलं लॅब बिब भर.
खरं प्रेम बोलतो.
भयंकर थंडी वाजते, त्याच्यामुळे आता आपण इकडे कॅम्प फायर केलेला आहे. सो आता तर थोडे शेकू वगैरे आणि मग नंतर झोपायचं. तर गाईज आता आपण जेवण वगैरे करून आपण मॅगी वगैरे खाल्ली आता बरं का. आता झोपायची तयारी चालली आमची. तर आतमध्ये आम्ही आता मंदिरात झोपणार आहेत. बाकीची पब्लिक आपलं काय करण आणि अजित कॅम्पमध्ये झोपतात. खाली गाड्या लावल्यात आपण, त्याच्यामुळं बाकीचे आपण सगळे आतमध्ये झोपू. ओके, शंभर टक्के ना भाऊ? चला मग घ्या काढून आतमध्ये. Good morning public. Actually विषय असा झाला की रात्री एवढे थंडी वाजले ना बाई, खतरनाक. <laughs> इकडे बघू शकता, इकडं इकडं काय लोक शेकायला बसलेत आणि इकडं बाकीचे हिंडतात नजारा बघत. थांबा तुम्हाला आता नजारा दाखवतो इथला सकाळ सकाळचा. रात्री पाऊस आला वाटतं आणि कॅम्प उडून गेला वाटतं आपला, असं वाटतंय. साऊंड वगैरे अख्खा भिजून बसले. आई ग, पाणी शिरलं आतमध्ये. चला तुम्हाला नजारा दाखवतो थोडाफार मॉर्निंगचा. हे बघा, खतरनाक नजारा झाला इकडचा. खतरनाक विषय झाला बाई इथला. वातावरण बादशाह झाले, थंडी वाजली भरपूर रात्रीची, वातावरण बादशाह झाले. ओके, तर काही आता एवढी भयंकर थंडी वाजते ना भाई, काय सांगायलाच नको. कारण की ना आम्ही अंगावरती काहीच घेऊन आलो नव्हतो, म्हणजे अंगावर घ्यायला. करण आणि ते बोलले चल तू फक्त नुसतं नाही का. मी स्ट्रीम बंद करून डायरेक्ट त्यांच्या बरोबर आलोय निघून डायरेक्ट. ना कपडे मतलब अंगावर घ्यायला काय आणलं ना काय, एवढं घरातलं रातभर भाई लय हालत खराब झाली. आता आपल्या महाराजांच्या मूर्तीपाशी, सो तिथे गेल्यावर थोडं सिनेमॅटिक काढतो.
पब्लिक, आता आपण आलतो महाराजांच्या मूर्तीपाशी. सो आपण आता दर्शन वगैरे केलं आणि आता चाललोय परत आपण आपल्या गाडीकडे चाललोय, कारण की आता मला आता घरी जायचंय आणि घरी जाऊन मग थोडंफार काम आहे, ते करून मग मस्तपैकी स्ट्रीम होणार आहे आज मस्तपैकी. तर हे बघू शकता खालचं वातावरण, किंग झाले किंग. चला डायरेक्ट जाऊया आता आपण गाडी कशी. मित्रांनो, फायनली आपण आता घरी चाललोय आणि आजचा ब्लॉग आपण इथं संपून टाकू. जे कोण नवीन आला असेल सबस्क्राईब आणि लाईक करून फटाफट करा. लाईकचं बटन तोडून टाका, मला काय माहित नाही. आणि हे बघू शकता आपलं पब्लिक, इकडे अजित, इकडे एस के, त्याच नाव काय? होय, नाव काय तो? प्रथमेश. आणि इकडे करण आहे. सो भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये, तोपर्यंत लाईक बेक करून टाका. ओके, चला बाय.